आशिष जयस्वाल यांचा उदय सामंत यांच्या मागणीला पाठिंबा, गोगावले पालकमंत्री व्हावेत ही योग्य मागणी. राज्याचे मंत्री आशिष जयस्वाल यांनी माध्यमांशी संवाद साधताना उदय सामंत यांच्या मागणीला पाठिंबा दिला. सामंत यांनी भरत गोगावले यांना रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री करण्याची मागणी केली होती. या मागणीबाबत बोलताना जयस्वाल म्हणाले की, उदय सामंत यांची मागणी योग्य आहे. भरत गोगावले मंत्री असून ते ज्येष्ठ आमदार देखील आहेत. त्या जिल्ह्यात शिवसेनेचे 3 आमदार आहेत, त्यामुळे त्यांना पालकमंत्री करण्याची मागणी न्याय्य असून आम्हा सर्वांचा त्याला पाठिंबा आहे. राजकीय चर्चेत असलेल्या पळवापळवीच्या मुद्द्यावर बोलताना जयस्वाल म्हणाले, मला या संदर्भात फारशी माहिती नाही, मात्र महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीला बहुमत दिलं, तर तिन्ही पक्षांनी एकमेकांवर विश्वास ठेवून कोणाची भावना न दुखावता महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र काम करणं गरजेचं आहे. ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर आशिष जयस्वाल यांनी सरकारच्या भूमिकेचं समर्थन केलं. ओबीसीमंत्रालय केव्हा स्थापन झालं, आरक्षण कोणी काढून घेतलं आणि कोणी मिळवून दिलं हे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे. न्यायालयात योग्य भूमिका मांडून जनतेला न्याय मिळवून देणारे कोण होते हेही स्पष्ट आहे. त्यांनी नमूद केलं. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीबाबत सुरू असलेल्या चर्चांवर बोलताना जयस्वाल म्हणाले, अगोदर युती होऊ द्या, नंतर पाहू. ते वेगळे का झाले होते याचा आधी तपास अभ्यास करायला हवा.
उदय सामंतजी यांची मागणी योग्य आहे. श्री भरत गोगावले अतिशय सिनियर आमदार आहे, ते मंत्री आहे, त्या जिल्ह्यात शिवसेनेचे 3 आमदार आहे. त्यामुळे माननीय उदय सामंत यांनी केलेली मागणी योग्य आहे व त्यांच्या मागणीला आमचा सर्वांचा पाठिंबा आहे. मला असं वाटतं की या संदर्भामध्ये समन्वय समितीच्या बैठकीत चर्चा करून योग्य निर्णय करू. महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीला खूप मोठा मॅन्डेट दिलेला आहे आणि खूप मोठा मॅन्डेट दिल्यामुळे आम्हाला देखील आमची सर्वांची तिन्ही पक्षाची जबाबदारी आहे की एकमेकाला विश्वासात घेऊन एकमेकांचे मन न दुखवता महाराष्ट्राच्या जनतेच्या हितासाठी आणि महाराष्ट्राच्या कल्याणासाठी आपण सर्वांनी मिळून काम करूया. एकमेकांचे मन दुखील अशी कुठली कृती कुठल्याही पक्षांनी करू नये असं माझं एक कार्यकर्ता म्हणून मत आहे. तिथं आपल्या सर्वांना कल्पना आहे की ओबीसीमंत्रालय केव्हा स्थापन झालं आणि ओबीसीचं आरक्षण कोणी घालवलं आणि ओबीसीचं आरक्षण कोणी मिळवून दिलं आणि योग्य बाजू न्यायालयात कोणी मांडली, त्यामुळे ओबीसीला न्याय मिळाला, हे महाराष्ट्राच्या जनतेला आता कळून चुकलं. मला त्यांच्या पक्षाचा नेता मुख्यमंत्री झाला पाहिजे असं वाटते, त्यात काही गैर नाही. आणि ही मागणी कुठल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी करून द्या, मग नंतर पाहू. त्यांची युती होऊ द्या पहिले, मग पाहू.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।